नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील गेल्या वर्षीच्या अखेरीस म्हणजेच तेवीस डिसेंबरला लक्ष्मी निवास ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली होती. या मालिकेची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. लक्ष्मी निवास मालिकेचं कथानक मध्यमवर्गीय जोडप्यावर आधारलेलं आहे. आपलं हक्काचं घर असावं, आपल्या मुलींची थाटामाटात व चांगल्या घरात लग्न व्हावीत अशी लक्ष्मी आणि श्रीनिवास या दाम्पत्याची इच्छा असते. आता या दरम्यान मालिकेत मराठी कलाविश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री मालिकेमध्ये एंट्री घेणार आहे. लक्ष्मी निवास मध्ये एंट्री घेणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्रीचं नाव आहे अमृता देशमुख. सिंचनाची भूमिका साकारणाऱ्या तन्वी कोलतेने अमृताच्या एंट्रीबाबत पहिली पोस्ट शेअर करत प्रेक्षकांना हिंट दिली होती. तन्वीने सेटवरचा व्हिडिओ आणि फोटो शेअर करत अमृता देशमुखचं स्वागत करण्यास अनन्याला सांगितलं होतं. या व्हिडिओमध्ये अमृता या मालिकेत सई ही भूमिका साकारणार असल्याचं स्पष्ट होत आहे. याशिवाय आता स्वतः अमृताने सुद्धा तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर फॅन पोस्ट शेअर करत लक्ष्मी निवासमध्ये एंट्री घेणार असल्याचा खुलासा तिने केला आहे. अमृता देशमुखने आपल्या दमदार अभिनयाने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वात अमृताने जबरदस्त खेळीने प्रेक्षकांची मनं जिंकली. काही दिवसांपूर्वी अमृताने प्रेक्षकांना खळखळून हसवण्यासाठी महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमात एंट्री घेतली होती. आता हास्य जत्रेनंतर अमृता मालिका विश्वात लक्ष्मी निवासच्या माध्यमातून छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये अमृता देशमुख हिला पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.